जर जिद्द ठरवली तर एका वर्षामध्ये 3 पिकं सुद्धा आपण घेऊ शकतात. तर आज आपल्या सोबत असेच एक 3 पीक घेणारे शेतकरी आहेत. सर, जनता न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर, नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
तर आपला पूर्ण नाव आणि पत्ता आपल्या प्रेक्षकांना सांगा.
तांदळे राम हरी आसुरगा, तांदळाची वाडी, तालुका जिल्हा बीड.
हा, तालुका तालुका जिल्हा बीड. तर आपला जो कांदा आहे ते आता काढणीस आलेला आहे. आपण बघू शकतात की खूप मोठ्या प्रमाणात इथं कामगार आहेत आणि त्या ठिकाणी खूप मोठा कांद्याचा ढीग लागलेला आहे. तर हे जे कांदा उत्पादन आपण किती वर्षापासून घेतात?
झालं 20 वर्षापासून गेलो ना.
हा, तर म्हणजे वडिलापासून हे अगोदरपासून तिकडे कांद्याची शेती होती आणि या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन होतं.
हा. हो.
तर आता कोणत्या जातीचा कांदा आहे हे आपल्याकडे?
पंचगंगा एक्सपोर्ट.
पंचगंगा 100 एक्सपोर्ट.
एक्सपोर्ट.
हे जास्त जास्त उत्पादन देते का?
हा.
बर.
आमच्याकडे दुसरं लावितच नाही आणि सिजनेबल जर समजा आपण आता इथून पुढे लावायचं झालं तर फुरसुंगी खराब होत नाही.
हा. हम्म हम्म.
आणि पावसाळ्या सीजन मध्ये जर हे करायचं तर पंचगंगा एक्सपोर्ट किंवा पंचगंगा निफाड हेच बियाणे आम्ही वापरतो.
हम्म. हम्म. बर बर.
कुणी प्रेमा म्हणून आहे ते वापरतात, पण जास्त म्हणजे पंचगंगा निफाडच चालतं किंवा पंचगंगा एक्सपोर्ट.
हम्म हम्म. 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 ठीक.
हा, पावसाळ्यामध्ये त्याला थोडं बाधा राहत नाही.
चाल. तर याला जास्तीत जास्त एकरी किती क्विंटलचा उतार निघतोय?
एकरी म्हणजे 50-60 क्विंटल निघतं. आता ह्या वर्षी जरा आवरेज डाऊन झाली आहे.
बर, 50 क्विंटलला सरासरी निघत आहे.
का तरी ना मग तो 100 क्विंटल निघत होतं, पण जरा आवरेज ह्या वर्षी डाऊन झाले.
हा, एवढा गॅप पडला का 100 क्विंटल पासून 50 क्विंटल पर्यंत?
एगिन पडलं ना जरा ह्या वर्षी लय एगिन.
हा, म्हणजे रोगराई जास्त पडली.
बाद झाले, रोगराई जास्त झाल्यामुळे कांदे गेले, पावसामुळे काही नासले, खराब झाले.
हा, बर बर. हम्म. बर, या इकडे आपण बघू शकतात कसं इकडे कांदा सगळे तोडायला सुरुवात आहे आणि चांगल्या पद्धतीचा आणि चांगल्या क्वालिटीचा कांदा निघाला. आता हे किती महिन्याचं पीक निघालंय आपलं हे?
हे 2.5-3 महिन्यात निघतं
ते 2.5 महिन्यात निघाले.
हा, 2.5-3 महिन्याचा कांदा आहे हा.
पूर्ण कांदा.
आणि आता हे विक्रीला जास्तीत जास्त काय भावानं जाऊ शकतो हे?
4,000 रुपये.
4000 पर्यंत जाऊ शकतो. या वर्षी चांगला आहे का भाव?
चांगला आहे.
मग 4000 म्हणलं तरी आपला या वर्षी दुप्पट म्हणजे इन्कम होऊ शकते. जर 2000 3000 सरासरीने जात आहे तर 4000 म्हणल्यावर जास्तच आहे यावर्षी.
सरासरी हो. तरी दुप्पट होऊ शकत नाही, कारण गेल्या वर्षीच्या सरासरीमध्ये यंदा कांदा कमी पडला, म्हणजे वाया गेला.
नाही का? कमी पडलाय किंवा भाव उतरला. हा हा.
भाव तर भाव आहे, आता सध्याचा भाव आहे, पण भावामध्ये काय झाले, कांद्याची पावसामुळे नासून गेलेली, खराब झाले जास्त, त्याच्यामुळे जास्त उत्पन्न निघत.
बर. हा. तर एकरी यावेळेस 50, 60, 70 कड 60 पर्यंत जाऊ शकतो, पण जास्तीत जास्त 100 क्विंटल पर्यंत सुद्धा निघू शकते.
निघू शकतो.
बर, ह्याच्यावर कोणते कोणते रोग इगिन पडतंय काय?
ते दुई बी आले पुन्हा शून्य असते, लय रोगात कांद्या खर्च लय होता कांद्याला.
हा हा. बर. हा.
आहे, करपा आहे,
किती 3 महिन्याचा 2.5 महिन्याचं पीक आहे का हे?
हा, 3-3.5 महिने लागते.
इकडे जास्तीत जास्त कोण उत्पादन घेते किंवा किती निघतंय हेक्टर एका एकरला उतार?
सगळे लोक उत्पन्नावाले.
सगळे कांद्यावाले, टोटल हे काय आहे, सगळे कांद्यावाले, सगळे बागायतदार, हे सगळे कांदे.
सगळे कांद्यावालेच आहेत. हा.
हा, आणि क्विंटलचा जर उतार धरला आपण तर
आता निघत नाही.
साहेब, हे मालच असा आहे, त्यामुळे त्यावर उतार नाहीच.
क्विंटलचा म्हणजे एक टन, एक कॅरेट,
उतार नाही.
हा,
एकर एक टन.
हा, माल जर असतो आता एक एक आणि ह्याने त्याने गेलेले
एक टन.
आई बाया लावून काटायला तरी
टोटल
टोटल.
परवडतंय काही?
हे
नाही बरोबर.
आता तुम्हाला सांगतो हे,
म्हणजे सध्याच्या ह्याला भाव जरी असला तरी परवडना गेले.
हा, तर आपल्याला तेच तर म्हणायचं की बाबा शेतकऱ्याला जर सरकारनं जपलं, शेतीमालाला जर भाव दिला तर शेतकरी उत्पादन घेऊ शकतोय, मार्केटमध्ये जाऊ शकतो आणि तेच विविध ज्या अन्न पदार्थामध्ये येऊ शकतोय.
अहो 10 रुपये 15 रुपये आणि 20 रुपये बी कांदा विकतोय.
हा.
आता हे फक्त तात्पुरतं दाखवते ते आपल्याला 40 42 कुठं 30,
हम्म. हम्म. हम्म.
पण हे माल जात नाही,
18 15 20च्या पुढे कांदा जात नाही.
आणि त्यातल्या त्यात व्यापारी आणखीन कमी भावाने घेतात.
हे माल जात
घेतातच. आणि पुन्हा त्याच्यामध्ये काय आहे की ह्याच्यामध्ये 50% बी पीक आलं नाही, कारण पूर्ण वाया गेले.
हम्म. नाही आलं.
आता ह्याच्यात काय निघणार?
तीन तीन नमुने कायला पाच नमुने करावं लागते ते. तीन नमुने नाही होत.
मोठा वेगळा, छोटा वेगळा, त्याचा कमी भाव.
हा. हो का? हे आता हेचा एक, हेचा एक, हेचा एक, हे एक, पाच नमुने होते त्याचे, पाच सव्वा भाव होती त्याची.
तीन नमुने. मग तीन नमुने काय एका भावात थोडे जाते? आणि सर हे कांदा आहेत
आणि
तीन नमुने एका भावात जात नाहीत ना.
का हे हे तर निवळ पायदळी सोडवते तिथे बारकाले कांदा
हा. रुपया किलो, 2 रुपये किलो घेऊन शेतकऱ्याला किंमतच देत नाहीत.
ते आपला विचार सुद्धा नाही, नुसता नुसता पोखराचे विचार
हा,
नाही
करतात.
यासाठी सरकारनं प्रयत्न करायला पाहिजे. समजा आता इथं येऊन व्यापाऱ्यांना घेऊन जायला 100 क्विंटल पर्यंत जात आहेत.
काय करीत नाही सरकार.
आता याच्यानंतर किंवा ॲव्हरेज आता यावर्षी कमी आहे, 50-60 पर्यंत आलेलं आहे.
नाही,
हा,
येतच नाही आता.
टनभर निघत नाही एकरी.
टनभर बी निघत नाही का? बरं, याच्यानंतर जे पीक घेणार आहेत ते आपल्याला मिळू शकतंय का पीक?
म्हणजे हे झालं मिळू शकतं. म्हणजे पाऊस काळ असेल तर आमच्या विहीर बोरीला थोडंफार पाणी राहतंय.
आता पाणी नाही ना,
हम्म.
पाणी नसेल तर तिसरं पीक काय निघणार आहे?
आता पाणी नाही. आता हे शेती तिथेच राहिली, कांदा काढले
राहिली का तसेच?
मग पाणी
हा, संपला आता.
पाणी
नसल्याला
पाणी नसल्यावर तर काहीच नाही.
पाणी पुरवठा
हम्म, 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 हम्म.
पाणी नाही ना आमच्या इकडल्या भागाला पाणीच नाही.
तर एखादं छोटस पीक
डोंगराळ भागाला हे पण हे घाटावर आम्हाला पाणी नाही,
काय सुद्धा निघत नाही साहेब.
नाही नाही निघत का?
पाण्याची सुविधा नाही.
आता जरी पाणी थोडंफार असलं आणि पेरलं उगवण थोडंफार हे
हम्म, हम्म, हम्म.
आणि पण येत नाही
पिकाला लागलं की संपलं.
संपलं, याच्या टायमाला ते मरून जाते.
पाणी.
बस.
बर, तर या ठिकाणी ह्या एरियामध्ये भरपूर कांदा उत्पादक शेतकरी आहेत आणि आता हे सीझन सुरू झालं म्हणायचं काढणीचं.
हा हो
आता एका भरपूर महिला आहेत तिथं कामाला, आपण बघू शकतात कॅमेऱ्यामध्ये की खूप मोठं क्षेत्र आहे. आणि किती दिवस लागतंय काढणीला हे कांदा?
3.5 महिने, 3 महिने.
3.
नाही नाही, आता समजा सुरुवात झाल्यापासून 2-3 दिवस, 2-4 दिवस.
हो, माल
नाही नाही, माणसं भेटत नाहीत ना
माणसं भेटत नाहीत.
हे माल बारका असल्यामुळे काटायला
मजूर.
हा.
अहो आज मजुराला ह्यांनी बाया काटतात का?
टाइम लागतो. मोठा असल्यावर खटा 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 होतो आणि बॅग बी भरतात. हे बारक्या मालाची बॅग बी भरीत नाही, काटायला टाइम लागतो.
मोठा कांदा असतो बॅग भरतो,
आणि एका महिलाला हजेरी सध्या
400 रुपये
हा
400 रुपये,
त्यांना रिक्षाचं भाडं.
हा,
रिक्षाचं भाडं. हा,
हो, आणि काय बघा ना, सांगा ना तुम्ही काय परवडते
आणि काय परवडते शेतकऱ्याला?
आता हे विक्रीला कुठे न्यायचं आपल्याला?
हे आता सोलापूरला.
सोलापूर.
हो,
इकडं बीड किंवा मोठ्या ठिकाणी
नाही, बीडला ते पाठीमागच आणावं लागतं.
बीडला म्हणलं होतं माघारी इकडे पैसे किती आरती आले, पण उसनं बिसनं घेऊन यावं लागेल, येताना उसनं यावं
आरती वाल्याचे पैसे घेऊनच नाही यावं
हो,
लागेल.
लागतंय का? सोलापूरला काय भाव चालतंय?
सोलापूरला चांगला नंबर एक कांदा चांगला 50-65 आहे, पण ह्याला भाव लागतोय
हम्म. हम्म.
ह्याला नाही.
बघा 20 रुपये.
हम्म.
अहो का ह्याला लागत आहे 10 रुपये.
हे जुना पहिला जुना व्यापाऱ्याकडे कांदा आहे,
आणि जी मोठी साईज आहे ती?
ह्याला हे लागत आहे बघा 25 30
हम्म.
20 20
25 30.
हा,
25 30 पर्यंत जाते.
हा.
बर. मग आपला जाण्या येण्याचा खर्च आणि ही मेहनत निघते का समजा?
नाही निघत,
नाही लगेच
आजच्या ह्या वर्षी तर निघत नाही.
सगळा सारा सारा विचार केला तर निघत नाही.
40 रुपयाला गोणी साहेब ह्याची भरायला,
हा.
आणि
त्याला 10 रुपये 40 रुपयाचा बंडल आणावा लागतो शिवायला.
हम्म.
आणि 10 रुपये उचलायला हमाली
हम्म.
हो, 400 रुपये हजरी,
आणि बाईला 300-400 रुपये हजेरी,
हम्म.
रिक्षाचं भाडं.
पुन्हा रिक्षाचे भाडं.
हम्म.
आणि मग शेतकऱ्याला किती राहते बघा.
त्याच्यामुळे हे सध्या आहे का बरं का, क्लिअर कट यंदाच्या सालात क्लिअर कट अंगलट आहे हे शेतकऱ्याचे.
यंदा हा अंगलट आहे.
हो.
पण आपण आता खचून तर जाणार नाही, शेतकरी आहेत आणि आपण खचून जमणार पण नाही.
शेतकरी खसून कसा जाईल? आम्ही सरकारला खसवणार आहेत, आम्ही नाही खसणार.
नाही तर कसं आहे, तर आपल्या दुसरे जे शेतकरी आहेत काय दुसऱ्या भागामधील, तर जर आपण प्रयत्न केला तर 2-3 पिकं छोटे छोटे काढू शकतात.
अरे बरोबर आहे. काय हे हं?
जर प्रयत्न केला, पाऊस जर चांगला झाला तर.
इथून पुढे होईल.
नाही नाही, सुरुवातीपासून एक पावसाचं पीक एक शेतकरी सगळ्यांना जगवू शकतोय.
अहो पण विहीर बोर घेण्याची काय
मी काय म्हणतो साहेब, आता इथून पुढे पिकच निघू शकत नाही, पण एकच पीक आहे ह्याच्यात,
नाही बर,
आणि
आम्हाला पाणीच नाही.
पाण्यामुळं.
आमच्याकडे नद्या नाहीत, नाल्या नाहीत, मोठे मोठे तलाव नाहीत.
मी म्हणलं मगाशीच म्हणलं तुम्हाला, मी आता जरी पेरलं तरी उगवण वर येईन, पण ते येऊ शकत नाही हातात आमच्या.
आणि पाझर तलावात मोठे छोटे छोटे ती पाझर तलाव वाटून जाते.
बर, इकडं दुसरं आणखीन अद्रकीचं पण जास्त पीक घेतलं जातंय, त्याचा काय भाव आहे?
अद्रकीचं तर ह्याच्यापेक्षा भूमिका करता येईल.
हा.
हो.
अद्रक पूर्ण नासून गेली, पूर्ण नासून गेल्या
पूर्ण नासल्या यावर्षी
यंदा ह्याला
जागेवर.
त्याला किती एकरी खर्च किती येतो आणि उत्पन्न किती निघतंय?
मार्केटच नाही.
अद्रकीला अद्रकीचा विचारच करू नका,
अद्रकीला अद्रकीचा तर खरं तर
हम्म.
इतका खर्च आहे त्याला.
हम्म.
कांद्याला तरी थोडाफार कमी.
हम्म.
हो.
अद्रकीचा कमीत कमी एक एकरला 60, 70, 80 हजार रुपयापासून याचा खर्च होते फवारणीचा, ते खुरपणीचा, बियाणे
हम्म. हम्म.
आणि औषध
10 10 15 हजार रुपये क्विंटल.
क्विंटल.
हम्म.
तुझं सात चुकलं, बियाण्यालाच 80,000 रुपये लागायचे
लावणी लावणी
आज आज घ्यायला
अद्रकीला एकरी.
खुरपणी
लावायला आज
आणि विकायला पण इथं लोकल मार्केटला विकत नाही.
विकत नाही ते मोठं
नाही नाही लांबच न्यावं.
2 ते 2.5 लाख रुपये एकरी खर्च होतो अद्रकीला.
लातूर.
हा.
अद्रकीला
हो, लावण्यापासून बियाणं घेण्यापासून.
आणि सरासरी उत्पन्न
उत्पन्न यंदा तर झिरो आहे.
यंदा
जे अंदाजे दरवर्षी समजा मागच्या 2 वर्षाचा विचार केला
दरवर्षी परमाने चांगलं होतं, गेल्या
दोन वर्ष
नाही,
वर्षी चांगलं होतं,
चांगलं होतं,
समजा 2 लाख खर्च झाला तर 3 लाखापर्यंत तर जात असेल, 4 लाखापर्यंत.
4 लाखापर्यंत होती गेल्या वर्षी, तर अशी झाली.
हा बर.
हा, या वर्षी नाही.
गेल्या वर्षी झालं.
तर शेतकरी मित्रांनो, जर आपण प्रयत्न केला तर आपण पाहू शकतात की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात कांदा लागवड केलेली आहे आणि जर कांद्याला जर योग्य भाव मिळाला तर नक्कीच शेतकरी सर्वांच्याच उपयोगी ठरणार आहे आणि मोठ्या प्रमाणात ते या ठिकाणी कांदा लागवड करून त्यांनी आपल्या समस्या सुद्धा सांगितलेल्या आहेत. तर शेतीमालाला भाव मिळणं तरच जगाचा पोशिंदा जगू शकतोय. म्हणून या शेतीमालाच्या अडचणी आपण चांगल्या लोकांपर्यंत, सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. पाण्याच्या व्यवस्थापनासाठी विविध धरणं, त्यानंतर पाणी अडवणे, पाणी जिरवणे ह्या सोयी सुविधा झाल्या पाहिजेत. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.